की त्यांनी सूड भावनेचं राजकारण त्या ठिकाणी बंद करावं. ते काचेच्या घरात राहतात हे त्या ठिकाणी त्यांनी लक्षात ठेवावं. त्या काळातल्या ज्या कोणशिला बसवलेल्या होत्या त्या कोणशिला सुद्धा त्यांना सहन झाल्या नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांना त्या कोणशिला तोडायला लावल्या. सहकारी साखर कारखाना बंद पाडायचं षडयंत्र त्या ठिकाणी केवळ तुमचा पराभव झाला म्हणून त्या ठिकाणी तुम्ही आखता, हे अजिबात योग्य नाही. म्हणून मी फडणवीस साहेबांना सुद्धा भेटून सांगणार आहे, मी राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनाही त्या ठिकाणी सांगणार आहे की नगर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे सरकार आहे आज असं अजिबात वाटत नाही. नगर जिल्ह्यामध्ये विखे पितापुत्रांचं सरकार आहे आणि ते भारतीय जनता पक्षांच्याच कार्यकर्त्यांचा छळ करतात, हे सगळं मी पुराव्यासह त्या ठिकाणी मांडणार आहे. श्री विखे आणि त्यांचे पुत्र सुजय विखे हे गेल्या काही वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्याच नेत्यांना त्रास देण्याचं त्यांचं धोरण चालू होतं. अगदी मागच्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी भारतीय जनता पक्षाच्याच आमदारांच्या विरोधात विधानसभेत काम केलं आणि भारतीय जनता पक्षाचे 5 आमदार जिल्ह्यामध्ये कमी झाले आणि त्या सर्व आमदारांनी पक्षांच्या वरिष्ठांकडे तक्रारी केल्या आणि तोच अनुभव आम्हाला शिर्डी मतदारसंघात त्या ठिकाणी आला. मी त्यांच्या या पद्धतीच्या विरोधात त्रास देण्याच्या, अगदी माझे वडील 82 वर्षाचे, त्यांच्या विरोधात खोटा विनयभंगाचा गुन्हा त्यांनी त्यांच्या यंत्रणेने दाखल करायला लावला आणि इतकं खालच्या पातळीवर जाऊन ते जेव्हा काम करत होते म्हणून मी त्यांच्या विरोधात आवाज उठवला आणि त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना सांगून माझं पोलीस संरक्षण काढायला लावलं आणि त्यानंतर विखेंच्या लोणी गावाजवळील चंद्रपूर या गावी एक कीर्तनाचा कार्यक्रम होता आणि तिथे महाप्रसाद आमच्या परिवाराकडून ठेवण्यात आलेला होता आणि कीर्तन चालू असतानाच विखेंनी काही गुंड पाठवले, ते अत्यंत धावत माझ्या अंगावर त्या ठिकाणी धावून आले आणि तो प्रकार पाहिल्यानंतर त्या ठिकाणी असलेले ग्रामस्थ, कीर्तनकार सगळे अवाक झाले. त्यांना हे कोणाला आवडलं नाही या पद्धतीचं गुंडगिरी करणं. मग त्या ठिकाणी घोगरेताई होत्या, काही ग्रामस्थ होते, त्यांनी मध्यस्थी केली आणि पुन्हा त्या ठिकाणी ते कीर्तन चालू झालं. तर अशा पद्धतीची दहशत आपल्या भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांवर करणं हे त्या ठिकाणी योग्य नाही. विखे नावाचा विंचू जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना डसला, परंतु हा विंचू आता महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची अशी अवस्था झालेली आहे की त्या विंचवाला चप्पल मारायची तर चप्पल महादेवाला लागते. म्हणजे ही जी सार्वत्रिक भावना मी एक कार्यकर्त्याच्या नात्याने त्या ठिकाणी मांडत आहे.
या अगोदर त्यांनी कोपरगावचे भारतीय जनता पक्षाचे नेते विवेकजी कोल्हे, ते एका साखर कारखान्याचे अध्यक्ष आहेत आणि ते राहत्याला शिवजयंतीला त्या ठिकाणी आले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी येणार असल्याचे विखेंना कळाल्यावर तात्काळ त्यांचे काही लोक त्या ठिकाणी पाठवले. विवेकजी कोल्हे तिथं जवळ महाराजांच्या आल्यानंतर त्यांच्या विरोधात आक्षेपार्ह अशा घोषणा दिल्याला सुरुवात झाली. तर हा प्रकार अत्यंत गंभीर होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालायला काय विखेंच्या परवानगीची गरज नाही. शिर्डी मतदारसंघाचा सातबारा काय विखेंच्या नावावर करून दिलेला नाही आणि आपल्याच पक्षाचे नेते जर हार घालायला येत आहेत तर त्यांना अडवण्याचं काहीच कारण नाही. परंतु विखे आणि त्यांच्या पुत्राला कुठलंही भान राहिलेलं नाही की आपण काय करत आहोत. पक्षाच्या लोकांच्या विरोधात खोट्या केसेस करायच्या, त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करायची, त्यांना त्रास द्यायचा. ज्या विखे ज्या ज्या पक्षात राहिले आतापर्यंत त्यांचा इतिहास आहे की तो पक्ष संपवण्याचं काम ते त्या ठिकाणी करत असतात. आणि नगर जिल्ह्यातसुद्धा तोच अनुभव आम्हाला सर्वांना त्या ठिकाणी आला आहे. ते पक्षाच्या विरोधात काम करताय. भारतीय जनता पक्षाचे सगळा जुना पक्ष संपवून त्यांचं संघटन स्वतःचं त्या ठिकाणी उभं करतायत आणि यासाठी मंत्रिपदाचा दुरुपयोग राधाकृष्ण विखे आणि सुजय विखे त्या ठिकाणी करतायत. आणि म्हणूनच नगर दक्षिणमध्ये सुद्धा लोकांना सुजय विखे उभे राहिलेले त्या ठिकाणी आवडलेले नाही. त्यामुळे भारतीय जनता पक्षाचे लोक त्या पद्धतीने ॲक्टिव्ह त्या ठिकाणी नव्हते आणि म्हणून त्या ठिकाणी पक्षाची जागा गेली. आणि नगर दक्षिण आणि शिर्डी हे दोन्ही खासदार 20 वर्षापासून निवडून येत आहेत आणि विखे पक्षात आल्यानंतर दोन्ही जागा त्या ठिकाणी पडतायत. पक्षाचे आमदार त्या ठिकाणी 5-5 कमी होत आहेत. म्हणून हे सर्व गंभीर आहे. विखेंच्या पक्षात येण्याने भारतीय जनता पक्षाचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. आणि माझ्यासारखा कार्यकर्ता जेव्हा हे सांगतो तर तेव्हा ते त्यांना आवडत नाही आणि त्यामुळे विखे पिता पुत्र माझ्या विरोधात कटकारस्थानं करतायत. भविष्यातही माझ्या विरोधात खोट्या केसेस करायचं षडयंत्र त्यांचं आहे. परंतु मी त्यांना या निमित्ताने सांगू इच्छितो की त्यांनी सूड भावनेचं राजकारण त्या ठिकाणी बंद करावं. ते काचेच्या घरात राहतात हे त्या ठिकाणी त्यांनी लक्षात ठेवावं. राजेंद्र पिपाडांकडे गमावण्यासारखं काहीच नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता 30-32 वर्षापासून 1990 पासून पक्षाचं काम त्या ठिकाणी करतोय. 10 वर्ष नगरपालिकेची सत्ता लोकनियुक्त म्हणून विखेंच्या विरोधात निवडून आम्हाला त्या ठिकाणी दिलं. अगदी कैलासवासी बाळासाहेब विखे सुद्धा गल्लीबोळात फिरले तरी सुद्धा त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. आत्ताही सुजय विखे फिरले होते, त्यांचा परिवार त्या ठिकाणी संपूर्ण फिरला. लोणीचे 3-4 हजार लोक राहत्यात होते तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष म्हणून माझ्या पत्नी ममता पिपाडा निवडून आल्या. आणि सांगतो मी तुम्हाला की त्यांनी इतक्या खालच्या पातळीवरचं राजकारण केलं की आमच्या काळातल्या ज्या कोणशिला बसवलेल्या होत्या त्या कोणशिला सुद्धा त्यांना सहन झाल्या नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांना त्या कोणशिला तोडायला लावल्या. परंतु मी त्यांना सांगू इच्छितो, तुम्ही एक वेळ कोणशिला तोडताल, परंतु आम्ही जी कामे केलेली आहे ती लोकांच्या हृदयात आहे.
ती त्या ठिकाणी तुम्ही पुसू शकत नाही.
वर्ष तुम्ही त्यांच्या बरोबर राहिला, मात्र आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही हे सगळे आरोप प्रत्यारोप करताय, याच्यात राजकारण होत आहे असा विखे गटाकडून आरोप केला जातो.
असं आहे की भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मला त्यावेळेस बोलावून घेतलं होतं की यावेळेस तुम्ही थांबा, विखेंनी प्रवेश केलेला आहे आपल्याकडे, यावेळेस तुम्ही पक्षाबरोबर राहा. आम्ही त्यावेळेस पक्षाबरोबर त्या ठिकाणी राहिलो आणि लगेच विधानसभेची निवडणूक झाल्या झाल्या विखेंनी माझ्या पत्नी ममता पिपाडा यांना अपात्र करण्यासाठी उच्च न्यायालयात त्या ठिकाणी लोकांना पाठवलं. जर आपल्या विखेंनी 5 वर्ष वगैरे बरोबर नाही, आमच्या विरोधात त्यांनी मोहीम केली, नगरपालिकेत नगरसेवकांना आमच्या विरोधात सहाय्य करायला लावल्या. एवढंच काय, राष्ट्रपुरुषांची नावं देण्याचा ठराव आणला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अहिल्यादेवी होळकर असतील, हे सगळ्यांची नावं द्यायचा ठराव आम्ही आणला. फक्त विखेंच्या परिवारातलं कोणाचं नाव नव्हतं म्हणून सगळ्या नगरसेवकांना त्या ठिकाणी पळून नेण्यात आलं. इतक्या खालच्या पातळीचं राजकारण त्यांनी त्या ठिकाणी केलं, त्यामुळे ते आमच्याबरोबर नव्हते. विखेंच्या आम्ही ज्या निवडणुका लढवल्या 91 पासून सगळ्या नगरपालिकेच्या 33 वर्ष त्या विखेंच्या विरोधात त्या ठिकाणी लढवल्या आणि आत्तासुद्धा विखेंच्या बरोबर नगरपालिकेत मी कधीही पॅनल केलेलं नाही. विखे भारतीय जनता पक्षात आलेले, मी विखेंच्या पक्षात गेलेलो नाही, त्यामुळे त्यांच्याबरोबर असण्याचा प्रश्नच नाही आहे. ते भाजपमध्ये आले आणि पक्षात असल्यामुळे मी त्यांच्या विरोधात भूमिका घेतली नव्हती, परंतु त्यांनी ज्या पद्धतीने छळ केला या 3-4 वर्षामध्ये, तरी मी म्हटलो आपण योग्य वेळेस बोलू. पक्ष शेट्टींकडे आम्ही बाजू मांडत राहिलो, कारण जाहीरपणे बोलण्याऐवजी आम्ही आमच्या भावना मांडत होतो. पक्ष शेट्टी सांगत होते की ठीक आहे, लोकसभेची निवडणूक होऊन द्या, आपण त्यानंतर बोलू. आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी त्रास द्यायचं धोरण ठेवलं, दहशत करायचं धोरण ठेवलं, माझ्यासारख्यावर खोट्या केसेस करायचा प्रयत्न केला आणि हल्ले करायचा जेव्हा प्रयत्न, जेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबापर्यंत येताल, जेव्हा तुम्ही आमच्यावर शारीरिक हल्ले करायचा प्रयत्न करताल, म्हणून मी जाहीरपणे बोलतो, मला राजकारण कुठलंही करायचं नाही. निवडणुका येतील आणि जातील, परंतु ज्या पद्धतीने भाजपचाच पक्ष संपवायचं काम हे राधाकृष्ण विखे आणि सुजय विखे करतायत, त्या विरोधात बोलण्याची गरज होती. सर्वसामान्य लोकांची, सर्वसामान्य पक्षाच्या कार्यकर्त्यांची भावना होती, कुणीतरी धाडस करणं गरजेचं होतं. आणि मी जाहीरपणे या जरी बोललो तरी निश्चितपणे मला माहिती आहे की मला ते त्रास देण्याचा प्रयत्न करतील, पण मी सगळ्या प्रकारची तयारी ठेवलेली आहे. कारण मी मगाशीच सांगितलं, मला गमवायचं काहीच नाही आहे. कारण काचेच्या घरात ते विखे पितापुत्र राहतात, हजारो कोटीचं साम्राज्य त्यांनी त्या ठिकाणी उभं केलेलं आहे. आमचे काय असं विखेंसारखं साम्राज्य नाही, त्यामुळे आम्हाला कुठलंही घाबरायचं त्या ठिकाणी कारण नाही. सर्वसामान्य लोकांच्या आशीर्वादावर आम्ही त्या ठिकाणी काम करत असतो.
तुम्हाला विधानसभेचे वेध लागले, त्यामुळे तुम्ही पक्षातून बाहेर पडण्यासाठी संधी शोधताय. ठाकरे गट काँग्रेसच्या देखील संपर्कात असल्याची चर्चा आहे, नेमकं काय तथ्य?
असं आहे, मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. मला जर विधानसभेसाठी इच्छा व्यक्त करायची असेल तर मी माझ्या पक्षाकडे करतोय. त्यामुळे असं जे आरोप करणं किंवा खोटं नाटं माझ्याविषयी बदनामी करत बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे. अहो, इतक्या खालच्या पातळीवर बदनामीकारक पत्रकं काढतात आणि पत्रकं किंवा बोलायला कोणाला लावायचं? रात्रभर पत्त्याचे क्लब चालवणारे, सकाळपासून दारूचे नशे तर्र असणारे, म्हणजे जे रात्रभर पत्त्याचे क्लब चालवतात, सकाळपासून दारूचे नशे तर असतात, अशा गुंडांना आमच्या विरोधात बोलायला लावतात खालच्या पातळीवर अत्यंत अरेरावीच्या भाषेत. सामान्य लोकांना अशी भाषा त्या ठिकाणी आवडत नाही. तुम्ही आरोप प्रत्यारोप करा, परंतु लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, पण अत्यंत त्याचा स्तर खालच्या पातळीवर नसावा. परंतु विखे आणि त्यांचे पुत्र हे स्वतः न बोलता दुसऱ्याला खालच्या पातळीवर अगदी गुंडाला त्या ठिकाणी बोलायला लावतात. त्यामुळे अशा पद्धतीचं लोक त्या ठिकाणी सहन करत नाही. मला वेध लागायचा प्रश्न नाही. प्रत्येकाला इच्छा असते का सगळी पदं विखेंच्याच घरात पाहिजे का? सगळी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला काहीच मिळायला नको का? म्हणून माझ्या लोकशाहीमध्ये प्रत्येकाला इच्छा व्यक्त करण्याचा, मत मांडण्याचा अधिकार आहे. त्यानुसार मी भारतीय जनता पक्षाच्या शिर्डी मतदारसंघाकडून म्हणजे शिर्डी मतदारसंघाच्या बाबतीत विधानसभेला इच्छुक असल्याचं बोललो, त्याच्यात काही मला वावगं वाटत नाही. आजही बोलतो मी इच्छुक आहे. आपल्याच पक्षाकडे विधानसभेला तिकीट मागण्यासाठी इच्छा व्यक्त करणे याच्यात काय गुन्हा आहे? मला तर काय वाटत नाही याच्यात. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे, प्रत्येकाला तो हक्क आहे.